प्रेममय संवादाचं तू माध्यम आता भावी आहेस. तू माझी कविता आणि मी तुझा कवी आहे.
पुढे मी चालताना मागे फिरवता आलं पाहिजे. पुढे मी चालताना मागे फिरवता आलं पाहिजे. गोड बोलून थोडं मागे झुरवता आलं पाहिजे. सात भिजावे होळीच्या रंगात कधी तिच्यासोबत रंगावे. आणि सँडल चप्पल आठवणाऱ्यांसाठी सल्ला माझा.
अर्ज किया है कि हर किसी को प्यार मिले ये ज़रूरी तो नहीं, हर किसी को प्यार मिले ये ज़रूरी तो नहीं, क्योंकि कुछ रिश्ते तो अधूरे ही खूबसूरत लगते हैं.
कोण रे ही युवती मित्रा जाता मनातून जात नाही. कोण रे ही युवती मित्रा जाता मनातून जात नाही. तिला पाहिलं रे पाहिलं की मी माणसातला माणूस राहत नाही.
पण मिठी बिठी ठीक आहे, पाऊस पण ठीक आहे, धोधो कोसळणारा पाऊस वगैरे नाही का तुझ्या कवितेतला, पण जरा सांभाळून. काल तुला सारसबागेत बघितलेलं मी. सोनाली चहा कराऐवजी सोनाली कविता कर म्हणायला हवं होतं यार.
शेवटच्या ओळी आहेत. न राहून विचारलं मी त्यांना, सारेच झिडकारतात मला, यांचं मी काय करू. हे सगळं आपल्यासाठी आहे बरं का आता. सारेच झिडकारतात मला, यांचं मी काय करू.